दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर, रियान मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल रामटेक, आकाश झेप फाउंडेशन, लाईफलाईन रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने चौदा एप्रिलला धनेश पर्यटन संकुल सुरेवाडी, वनपरिक्षेत्र नागलवाडी वन्यजीव येथे निःशुल्क आरोग्य तपासणी व उपचार आणि महारक्तदान शिबिर घेण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून मानवंदना देण्यात आली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूरचे उपसंचालक डॉक्टर भारतसिंग हाडा, प्रमुख मार्गदर्शक सहाय्यक वनरक्षक रोहयो संदीप भारती, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रवीण लेले, आकाश झेपचे सचिव व आम्ही भारतीय अभियानाचे मुख्य संयोजक साक्षोधन कडबे यांनी मनोगतातून बाबासाहेबांच्या कार्याला उजाळा दिलाय. या शिबिरात वनपरिक्षेत्र नागलवाडी वन्यजीव, वनपरिक्षेत्र सालेघाट वन्यजीव, वनपरिक्षेत्र पश्चिम पेंच घाट पेंढरी येथील अधिकारी व कर्मचारी यांच्यासह तेहतीस व्यक्तींनी ऐच्छिक रक्तदान करून सामाजिक समता व मानवतेचा कृतिशील संदेश दिला आहे. लाईफलाईनच्या बीटीओ डॉक्टर अपर्णा सागरे, शंकर तुरणकर, योगिता देशभ्रतार, शिवानी देव्हारे, अरुण शाहू यांनी रक्तसंकलन केले. रियान हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रदीप बोरकर यांच्या द- मार्गदर्शनाखाली आरोग्य तपासणी व उपचार शिबिरात डॉक्टर श्वेता मोहोड, सिस्टर मेघा फुटाणे, रसिका कुत्राहे, दीपक धुर्वे यांनी सेवा वैद्यकीय सेवा दिली आहे. त्याचप्रमाणे नागलवाडी वनपरिक्षेत्र अंतर्गत बफरमधील सत्तावन्न आबालवृद्धांनी शिबिरातील निशुल्क श- सेवेचा लाभ घेतलाय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.